राजगडला गेलात का तुम्ही? राजगड, हा ज्याने राजगड पाहिला ना त्याने कोणतेच किल्ले पाहायचे नाही.
वस्तू व सेवा कर भवन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने आपण आता चाललोय संगमनेरला. विश्रामगड सर करायचं आपल्याला उद्या. आता आपण समृद्धी महामार्गावर आहोत. माझ्या मागचा व्ह्यू बघतच आहात तुम्ही. It's fab, actually it's fab. खूप मजा येते. बाळासाहेबांचा टनल आम्ही जस्ट क्रॉस केलाय. खूप छान टनल होता, आवडलं बांधकाम आणि रस्ता एवढा स्मूथ आहे, मजा येते. समृद्धी महामार्गावर बाय the way मी पहिल्यांदा ट्रॅव्हल करतोय आणि माझा एक्सपिरियन्स हा खरंच चांगला आहे. बाकी रात्रीचा हॉल्ट आमचा संगमनेरला आहे. तिथे शिवव्याख्याते आहेत, त्यांच्याकडून आम्हाला खूप काही रात्री शिकायला मिळेल असं वाटतंय. महाराजांबद्दल काही सुंदर गोष्टी ऐकायला मिळतील. सो पाहूया पुढे काय होतं आणि see the enjoy the view. Bye bye. निघालोय आता संगमनेरला. आपल्याबरोबर जगदाळे सर आहेत. ते जगदाळे सर आपल्याला थोडीशी मोहिमेबद्दल माहिती देतील, तर प्लीज ऐकून घ्या तुम्ही. It's too interesting sir.
सर्वांना जय शिवराय. Shivjayanti Utsav Samiti वस्तू व सेवा कर विभाग Mazgaon मुंबई यांच्या वतीने Shravan Gad Darshan उपक्रम 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमादरम्यान समितीचे शिवप्रेमी पहिल्यांदा उद्या किल्ले पेमगिरी, जे की स्वराज्य संकल्प भूमी म्हणून ओळखले जाते, कारण शहाजी महाराजांनी मुर्तुजा निजाम या 3 वर्षाच्या मुलाला सिंहासनावर बसवून 3 वर्ष निजामशाहीच्या राज्य चालवलं आणि या 3 वर्षाचं राज्य चालवत असताना शहाजी महाराजांच्या मनात प्रश्न निर्माण झाला की जर मी यांचं राज्य 3 वर्ष चालवू शकत असेल तर स्वतःचं राज्य का निर्माण करू शकत नाही. इथूनच स्वराज्य स्थापनेच्या या अभियानाची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यामुळे या किल्ले पेमगिरीला विशेष महत्त्व आहे. ते स्वराज्य संकल्प भूमी म्हणून ती भूमी ओळखली जाते. या पेमगिरी किल्ल्याला भेट दिल्यानंतर सर्व शिवप्रेमी आशिया खंडातलं सर्वात मोठं वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाला भेट देणार आहेत. आज रात्री संगमनेरच्या शेजारीच खांडगाव खांडेश्वर या पवित्र ठिकाणी शिवप्रेमींचा मुक्काम राहणार आहे आणि उद्या सकाळी 8 वाजता किल्ले पेमगिरीसाठी सर्व शिवप्रेमी रवाना होतील. किल्ले पेमगिरी बघितल्यानंतर सर्व शिवप्रेमी रांदा फॉल, भंडारदरा आणि इतर निसर्गरम्य ठिकाणी भेट देणार आहेत. उद्याचा मुक्काम अकोले येथील पंकज लॉन्स येथे आहे आणि रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सर्व शिवप्रेमी या उपक्रमाचं मुख्य आकर्षण किल्ले विश्रामगड या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहेत. किल्ले विश्रामगडचं महत्त्व म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जालना येथे लूट केलेली होती, ती लूट परत घेऊन येत असताना रणमस्त खान नावाचा मुघल सरदार महाराजांच्या पाठीमागे होता. 10,000 सैन्य त्याच्याबरोबर होतं. त्याला चकमा देण्यासाठी महाराजांनी विश्रामगडची निवड केली आणि या विश्रामगडावरती शिवाजी महाराज तब्बल 33 दिवस मुक्कामाला होते. हे या विश्रामगडचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही अतिशय पवित्र भूमी आहे. शिवप्रेमींनी या ठिकाणी जरूर आपल्या मातीत इथला तिलक लावावा अशी मी सर्व शिवप्रेमींना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. की आपल्या शिवजयंती उत्सव समितीची स्थापना 15 मे 1987 साली रामकृष्ण राणे साहेब आणि आदरणीय प्रकाश साळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली झाली. त्यानंतर महिलाकरता स्वतंत्र गडदर्शन आणि पुरुषाकरता स्वतंत्र गडदर्शन असे उपक्रम राबवले जात होते. परंतु या वर्षीचा जो श्रावण गडदर्शन उपक्रम आहे तो एक विशेष असा आहे, कारण यावेळेला प्रथमच महिला शिवप्रेमी आणि पुरुष शिवप्रेमी एकत्रितपणे या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. या उपक्रमात एकूण 43 महिला आणि 122 पुरुष शिवप्रेमी सहभागी झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
अरे तुमचा आमचा नातं काय?
महाराज वास्तुशास्त्रज्ञ आहे. किती वर्षाचं आयुष्य महाराजांना लाभलेलं आहे? फक्त 50 वर्षाचं. आणि 16 वर्ष सोडली पहिली, तर 16 वर्षानंतर 34 वर्षात महाराजांनी स्वराज्याची घडी बसवलेली आहे. महाराजांचं स्वराज्य फार मोठं नाही आहे, लक्षात घ्या. हवाई अंतर जर पाहिलं तर 280 किलोमीटर उत्तर दक्षिण, हवाई म्हणजे विमान मार्गाने, आणि रुंदी फक्त 80 किलोमीटर आहे. म्हणजे हा सह्याद्री जसा पसरला आहे, फक्त 8 जिल्ह्यांचं स्वराज्य आहे महाराजांचं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या 8 जिल्ह्यांच्या स्वराज्यामध्ये एक राष्ट्रपुरुष जगाला एक वेगळी दिशा दाखवून जातोय, हे आपण अभ्यास करताना नमूद केलं पाहिजे. आणि त्याचमुळं महाराजांनी एक वास्तुशास्त्रज्ञ म्हणून या सह्याद्रीच्या गिरी शिखरांवरती 360 किल्ल्यांच्या माध्यमातून स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. त्यापैकी 110 किल्ले महाराजांनी स्वतः बांधले. आम्हाला 9 इंचाची भिंत बांधता येत नाहीये. आणि यांची सगळ्या भिंतीची लांबी जर पाहिली तर चीनची भिंत तयार होते.
काय वास्तुशास्त्रज्ञाचा अफाट नमुना आहे. कधी राजगडला गेलात का तुम्ही? राजगड, आज ज्याने राजगड पाहिला ना त्याने कोणतेच किल्ले पाहायचे नाही. राजगड आयुष्यामध्ये करा, कारण राजगडाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळा इतिहास हा निर्माण झालेला आहे. सगळ्या मोहिमांचा साक्षीदार राजगड किल्ला आहे. आणि राजगडावरती स्वच्छ वातावरण ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस राजगडाच्या बालेकिल्ल्यावरती जायचं, 24 किल्ल्यांचं दर्शन होतं. 24 किल्ल्यांचं. इकडं रायगड दिसतोय, तोरणा दिसतोय, लिंगाणा दिसतोय, प्रतापगड दिसतोय, पूर्वेला पुरंदर दिसतोय, या बाजूला सिंहगड दिसतोय, इकडं लोहगड, विसापूर, राजमाची, कोरीगड वगैरे सगळे तुंग, तिकोणा, सगळे किल्ले, 24 किल्ले दिसतात. महाराजांचं पीठभर स्वराज्य राजगडावरून दिसायचं. आणि